मला एक प्रश्न हा पडलाय की काल नंतर आता ही सगळी घटना घडल्यानंतर मी खरंतर कुणाल कामराची ती क्लिप बघितली त्याच्यात सगळं जे काही आहे ते चोर गद्दार असा उल्लेख आहे नक्की कधी ठरवलं एकनाथ शिंदेच्या टोळीनी तो, की चोर आणि गद्दार म्हणजेच एकनाथ शिंदे आहेत म्हणजे आम्ही तर दोन अडीच वर्ष बोलत आहोत पण त्यांच्याच लोकांनी का म्हणजे मिरची का लागावी त्यांना की चोर आणि गद्दार म्हणजेच एकनाथ शिंदे असं बोलून त्यांनी तोडफोड करावी दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्याही पुढे जाऊन धक्कादायक गोष्ट अशी आहे की एकनाथ शिंदेच्या एका खासदारांनी त्यांची तुलना सापाशी केलेली आहे विषारी सापाशी म्हणजे ही आता काय गमत जमत होत चाललेली आहे बरं तिसरी गोष्ट म्हणजे आपण पाहतोय की ज्या पक्षाचे ते मित्रपक्ष झालेले आहेत भाजपशी मोदी साहेबांनी गेल्या दोन आठवड्यामध्ये म्हणजे आपण पाहिलं असेल एक तर कॉन्सर्ट इकॉनॉमी बद्दल चर्चा केली ही तोडफोड झाल्यानंतर आपल्या देशात कॉन्सर्ट इकॉनॉमी आणि मुंबईत खरोखर येणार आहे का दुसरी गोष्ट म्हणजे एका तीन तासाच्या इंटरनॅशनल पॉडकास्टमध्ये मोदी साहे हे पण म्हटलंय की क्रिटिसिझम इज अन इसेन्शियल पार्ट ऑफ डेमोक्रेसी आणि मग त्यांचे मित्रपक्ष असे वागतात पण चला हे एक मिनिट बाजूला ठेवलं तरी नक्की का एकनाथ शिंदेच्या गँगला राग आला आहे हा माझा प्रश्न आहे कारण त्यांनी नाव तर घेतलं नाहीये मग त्यांना कळलं कसं की चोर आणि गद्दार म्हणजे एकनाथ शिंदेचं आहे हे काल त्यांच्या कार्यकर्त्यांनी सिद्ध केलेलं आहे की चोर आणि गद्दार म्हणजे एकनाथ शिंदे आहे तुलना केली मी तर मी कडी निंदा करतो मलाच वाईट वाटलं बघून पण काय त्यांना ते माहिती आहे त्यांची भांडणं त्यांची भांडणं एवढ्यांदा आम्ही सोडवली आहेत विषारी शाप किती त्यांना माहिती आहे साप आणि शाप दोन्ही हो बघा तुम्हाला सांगतो अनेकदा आंदोलनं जेव्हा होतात तेव्हा जनहिताची आंदोलन असतात राष्ट्रहिताची आंदोलन असतात कधीतरी कोणीतरी रागाच्या भरात काहीतरी करतं शेतकऱ्यांवर जेव्हा अत्याचार होतो किंवा महिलांवर जेव्हा अत्याचार होतो किंवा महाराजांच्या पुतळ्यात भ्रष्टाचार होतो तेव्हा आंदोलनं होतात पण कालचं जे आंदोलन होतं हे पूर्वनियोजित गुंडागर्दी होती हे याच्यातून सिद्ध झालेलं आहे कारण ज्या प्रकारे तोडफोड झालेली आहे तिकडे जे लोक बसले होते त्यांना धक्काबुक्की झाली ज्या प्रकारे शिवीगाळ झाली मग काल फोन करून आणि पहिल्यांदा मला हे दिसतय की काही खासदार वगैरे टीव्हीवर येऊन धमकी देतात म्हणजे आपण पाहिजो ना आधी तिथे तालिबान वगैरे कसं धमकी द्यायची की आम्ही असं करू तसं करू हे असे करायला लागलेत आता मुळात प्रश्न हाच येतो की नागपूरची दंगल असेल त्याच्यानंतर सीएम बोलल्यानंतर डीसीएम उठून पेटवा पेटवी करण्याचा प्रयत्न असेल किंवा मग कालची घटना असेल कुठे ना कुठेतरी डीप स्टेट म्हणून एकनाथ शिंदे फडणवीस साहेबांना अंडरमाईन करण्याचा प्रयत्न करतात आज आपण जे बोलतोय परत ग्रह खात्यावर आरोप करतात परत पोलिसांवर आपण बोलत परत कायद्यासुरुस्थेवर बोलतो म्हणजे कुठे कोण अंडरमाईन होते तर एकनाथ शिंदे नाही तर फडणवीस साहेब स्वतः होतात एवढं स्थिर सरकार आल्यानंतर बहुमताचं सरकार आल्यानंतर कुठेतरी आम्हाला वाटलं होतं की सत्ताधारी विरोधी पक्ष हे सगळे आलतूफालतू विषय बाजूला ठेवून महाराष्ट्राच्या हितासाठी काम करेल गुंतवणूक येईल पर्यटन वाढेल पण पर हे न होता आपण पाहतोय हो की दंगली घडवल्या जातात कशासाठी तर भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाला हे सिद्ध करून दाखवायचं आहे एकनाथ शिंदेना की फडणवीस साहेब हे अकार्यक्षम आहेत मुंबईतील निश्चितपणे मी उपस्थित राहणार आहे कारण हा पहिला प्रश्न मी उपस्थित केला होता आणि सातत्याने जर एकमेव व्यक्ती आणि एकमेव पक्ष कोण असेल आणि आमचे आमदार असतील तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे कार्यकर्ते आणि आमदार आहेत आपल्याला आठवत असेल पंधरा जानेवारीला हा सहा हजार ऐंशी कोटीचा घोटाळा मी लोकांसमोर आणला होता तेव्हापासून आतापर्यंत हा विषय मी लावून धरलेला आहे तेव्हा देखील मी सांगत होतो भाजपाला की एकनाथ शिंदे सरकारचा पाठिंबा काढून घ्या कारण हे मुंबईला लुटत आहेत आज विषय अंगलट आल्यानंतर भाजपाचे आमदार भले उशीर झाला असेल तरी हा विषय घ्यायला लागलेले आहेत मी त्यांचं स्वागत करतो पण मी त्यांना हेच सांगेन की एकनाथ शिंदे यांची सरकारमधून हकालपट्टी करणं गरजेचं आहे कारण त्यांनी मुंबईला लुटलेला आहे हा सहा हजार ऐंशी कोटीचा घोटाळा आहे आणि मला एकच गोष्ट अपेक्षित आहे पारदर्शक आमदारांची समिती आणि पारदर्शक ईओडब्ल्यू ची चौकशी ह्या रोड स्कॅमवर व्हावी खोक्याबाई घेऊन काय बसलाय विधानसभेत सगळेच खोक्याबाई बसले असं विधान राज ठाकरे निकाल केले असू शकतं एक मिनिट मराठी होतं मग इंग्लिशवर हिंदीवरती ईओडब्ल्यूच्या चौकशीचा निर्णय केला जाईल अशी माझी अपेक्षा आहे कारण आपण पाहिलेलं आहे मुंबईत रस्त्याचा घोटाळा गेल्या दोन वर्षात झाला तेवीसचं टेंडर असेल चोवीसचं टेंडर असेल आणि मी हे सातत्याने प्रश्न जे मांडत आलेलो आहे काल सिद्ध झालं त्या प्रश्न उत्तराच्या तासामध्ये की मी जे सांगत होतो की रस्त्याचा घोटाळा हा झालेला आहे ह्या एकनाथ शिंदेच्या पूर्ण कार्यकाळात तो सिद्ध झालाय काल सवाल सवाल यही है की कल जो कुणाल कामरा की क्लिप मैंने देखी ये सब आंदोलन के बाद देखी तोड़फोड़ के बाद देखी सवाल यही मन में उठता है कि कब एक नाथ शिंदे के कार्यकर्ताओं ने भी तय किया कि गद्दार और चोर यानी एक नाथ शिंदे मिर्ची क्यों लगी क्योंकि नाम तो किसी का लिया नहीं है वो किसी के बारे में ही बोलता होगा मिर्ची क्यों लगी दाढ़ी चश्मा वो सब जो बोला है वो एक नाथ शिंदे पे ही क्यों बोला है एक नाथ शिंदे का ही नाम लिया है कि उसमें यही सवाल आता है मन में मिर्ची क्यों लगने की जरूरी थी, थी? क्या सुपारी, सुपारी क्या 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 देखिए एक नाथ शिंदे ने कोई एक दो फिल्म बनाई उसमें बहुत सारी झूठी बातें दिखाई अलतू फालतू बातें दिखाई वो चल जाता है और उनके खिलाफ कोई बोले तो क्या वो जमीन पे आसमान से टपके यही बात है ना कि ये मवाली पना जो है ये टपोरीगिरी जो है महाराष्ट्र में उनके हाथों से जो चल रही है वो कहीं ना कहीं मुख्यमंत्री रोक लगाएंगे कि नहीं क्योंकि ये मिर्ची लगने का कारण ही था अगर खुद चोर नहीं है खुद गद्दार नहीं है तो क्या कारण था कि कल उन्होंने तोड़फोड़ की देश देश नहीं पूरी दुनिया जानती है कि गद्दार और चोर कौन है लेकिन अब तक तो ये एक नाथ शिंदे नहीं मानते थे अभी कल जो हमला किया उन्होंने तो अभी शायद मानने लगे हैं कि गद्दर और चोर अगर किसी के बारे में बोले तो वो खुद है देखिए ये सारी बातें जो है ये सारी बातें सुपारी वपारी की जरूरत नहीं है ये तो उनके मन से आई है और हम पे भी टिका किया ना उनने कुणाल कामरे ने कितने बार हम पे बातें की है कि इन, कितने बार सारे लोगों पे किए कल तो मोदी साहब पे भी किए बहुत लोगों पर किए लेकिन किसी की रिएक्शन इतनी है नहीं आई कितने बार पिछले 20 सालों में 25 सालों में प्रधानमंत्री महोदय पे बातें हुई है बहुत सारे लोगों पे बातें हुई है लेकिन कोई ऐसे रिएक्ट नहीं करता है कल की बात कुछ अलग मिर्ची लगाने वाली बात थी ऐसे ही रिएक्शन है मैं यही पूछना चाहता हूँ मिर्ची क्यों लगी दूसरी बात यही है कि कल जो तोड़फोड़ हुई है जैसे उन्होंने कहा मुख्यमंत्री महोदय ने कहा कि नागपुर में जिन्होंने तोड़फोड़ की उनसे पैसा लिया जाएगा क्या कल जिन्होंने तोड़फोड़ की उनसे पैसा लिया जाएगा तीसरी बात क्या मुख्यमंत्री अभी अभी इस वक्त आंखें खोल के देखें कि उनको अंडरमाइन कौन कर रहा है ऑपोजिशन है कि खुद के जो दोस्त समझ रहे हैं वो ही धोखा दे रहे हैं। ये बुलडोजर राज बिल्कुल ठीक है लेकिन ऐसे ही कार्रवाई क्या कोरटकर पे करेंगे क्या सोलापुर कर पे करेंगे क्या वो कार्रवाई कोशियारी जी पे करेंगे और क्या ये एक के शिंदे जो चिंदी चोर है वो कोरटकर और सोलापुर पे चिल्लाएंगे ऐसे अर्बन नक्सल की बात मुख्यमंत्री विधानसभा में कहते हैं इसको कैसे हैं? अरे चलो फिर उनका अगर अर्बन नक्सल ये शब्द आया है तो इसका यही एक अर्थ बनता है कि अभी सरकार चलाना इनको मुमकिन नहीं है क्योंकि जब जब अकार्यक्षम सरकार होती है जब जब ये लोग कंफ्यूज हो जाते हैं अंदरूनी झगड़ों में लग जाते हैं तो फिर किसी को माओवादी अर्बन नक्सल ये सारी बातें उछल खिलाते हैं लेकिन वारो वारो क्यों क्यों कुणाल कामरा माफी मांगे क्या गद्दार और चोर ये एकनाथ शिंदे ही है तो फिर कुणाल कामरा बिल्कुल माफी मांगे लेकिन एकनाथ शिंदे ने पहले जवाब देना चाहिए कि वही गद्दार और चोर है पंद्रह जनवरी 2023 के दिन मैंने आप ही के माध्यम से लोगों के सामने मुंबई के रास्तों के घोटाले के बारे में सारी बातें लाई थी आप ही के माध्यम से जनता के सामने रखी थी और सिर्फ ऐसी बातों में नहीं हवा में बात नहीं की थी तो सारे डॉक्यूमेंट सारे दस्तावेज मेरे हाथों में थे कि कार्टेलाइजेशन कैसे हुआ कैसे पांच कॉन्ट्रैक्टर्स को काम दिया गया कितने प्रतिशत काम अभी हुआ है जो सवाल मैंने क्वेश्चन आर में पूछे थे उसका जवाब तो आया नहीं लेकिन मेरे साथ इस बार भाजपा के आमदार भी थे भाजपा के विधायक भी थे यही मैं मानता हूं कि मेरे दो साल की लड़ाई जो है वो आज सफलता देख रही है क्योंकि मैंने भी पहले कहा था और दो साल से कहते आए हूं कि रास्तों में और रास्तों के कामों में अगर किसी ने पैसा खाया है तो एक नाथ शिंदे की सरकार ने खाया है ये मैंने उस दिन भी कहा था पंद्रह जनवरी दो पे तेईस कि इस सरकार से अपना जो सपोर्ट है वो भाजपा निकाल ले आज मैं उनसे विनती करूंगा कि जो वो भी सवाल उठा रहे हैं वो मेरे ही सुर में सुर मिला रहे हैं लेकिन दो साल बाद मिला रहे चलो देर है लेकिन अंधेर नहीं है आज एक नाथ शिंदे की एक नाथ शिंदे कार्रवाई हो उनको सरकार सरकारचा निकाला जाय डब्ल्यू की समिती मिठायचे अजूनही झालेली नाही आम्हाला उत्तर अपेक्षित आहे पण कदाचित मुख्यमंत्र्यांना एक उपमुख्यमंत्रीच विरोधी पक्ष नेता म्हणून आता पाहायची वेळ येणार आहे